नमस्कार. आपल्याला वाटतं की इतिहास म्हणजे फक्त राजे महाराजे आणि त्यांच्या लढाया, पण खरं तर प्रत्येक कुटुंबाच्या इतिहासात एक महागाथा दडलेली असते. आणि आज आपण अशाच एका घराण्याची, चित्रे घराण्याची हजारो वर्षांपासून चालत आलेली शौर्य आणि बुद्धीची अविश्वसनीय कहाणी उलगडणार आहोत.
या कहाणीची सुरुवात करूया श्रीधरांच्या एका ओवीने. ते म्हणतात, नाना इतिहास हेची देव. म्हणजे काय, तर इतिहासच देव आहे. आणि चित्रे घराण्याची ही गाथा खरंच ती फक्त एक कहाणी नाहीये, तो आहे अस्तित्व, रणनीती आणि सन्मान टिकवण्यासाठी केलेला हजारो वर्षांचा संघर्ष.
तर मग ही गोष्ट कुठून सुरू होते? ही कुठल्या एका राजाची किंवा योद्ध्याची गोष्ट नाहीये. ही गोष्ट आहे एका संपूर्ण समाजाची, एका समुदायाची, ज्यांना एका अत्यंत अशांत काळात आपलं घरदार सोडून परागंदा व्हावं लागलं.
आणि हा प्रवास काही छोटा मोठा नव्हता. विचार करा, युधिष्ठिर शकापासून ते शके 1227 पर्यंत, म्हणजे शेकडो हजारो वर्ष. एका पिढीत नाही तर अनेक पिढ्यांनी हा प्रवास केला. जुलमी राजा महापद्मानंदाच्या काळात दिल्ली सोडावी लागली, मग ते पोचले तालभोपाळला, तिथून मांडवगड. आणि जेव्हा खिळजीने मांडवगड जिंकलं तेव्हा त्यांना आश्रय घ्यावा लागला तो थेट सह्याद्रीच्या कडेकपारीत. केवढा मोठा प्रवास आहे हा!
आता सह्याद्रीत आश्रय तर म्हणाला, पण हे लोक फक्त लपून बसले नाहीत. नाही, त्यांनी त्या खडतर परिस्थितीतून एक संधी शोधली आणि घोलेवाडी नावाच्या ठिकाणी स्वतःचं एक स्वतंत्र अस्तित्वच निर्माण केलं. एक प्रकारे स्वतःचं एक राज्यच उभं केलं.
आणि हे राज्य कसं होतं, तर त्यांनी एका मोक्याच्या ठिकाणी एक अभेद्य किल्ला बांधला, त्याच्या आजूबाजूला 11 वस्त्या वसवल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते कोणाच्याही अधिपत्याखाली नव्हते. विजापूरकर किंवा मुघल कोणाच्याही नाही, पूर्णपणे स्वतंत्र. हुशार मुत्सद्देगिरी आणि लष्करी सज्जतेच्या जोरावर त्यांनी आपली स्वायत्तता टिकवून ठेवली होती. म्हणजे प्रतिस्पर्धी सत्तांना एकमेकांविरुद्ध खेळवणं यात ते एकदम माहीर होते.
आणि त्यांची कर चुकवण्याची पद्धत तर कमालीची होती. म्हणजे बघा, जेव्हा विजापूरचे अधिकारी कर मागायला यायचे तेव्हा हे म्हणायचे, हो आम्ही तर मोगलांना कर दिलाय. आणि जेव्हा मोगल अधिकारी यायचे तेव्हा त्यांना सांगायचे, आम्ही तर विजापूरला कर भरतो. बघा किती साधा पण किती प्रभावी डाव. याच हुशारीमुळे मोठमोठी साम्राज्य कित्येक पिढ्या त्यांच्या वाटेला गेली नाहीत.
पण असं स्वातंत्र्य ते किती काळ टिकणार? अखेर तो दिवस आलाच. साल होतं 1636 आणि विजापूरच्या आदिलशाहीने पाठवला आपला एक अत्यंत धूर्त आणि शक्तिशाली सेनापती. त्याचं नाव पोलादजंग. त्याच्या येण्याने या शांत प्रदेशात वादळ येणार होतं.
आता सामना होता दोन मोठ्या शक्तींमध्ये. एका बाजूला होतं चित्रे घराणं, आपल्या स्वातंत्र्याचे रक्षक, डोंगराळ प्रदेशाचे जाणकार, ज्यांची सगळी भिस्त होती रणनीती आणि संयमावर. आणि दुसऱ्या बाजूला होता पोलादजंग, विजापूरचा धूर्त सेनापती, ज्याच्याकडे होतं प्रचंड सैन्यबळ आणि फसवणुकीचं शस्त्र. या दोघांच्या संघर्षातच चित्रे घराण्याचं भवितव्य ठरणार होतं.
पोलादजंगाने पहिल्यांदा सरळ मार्ग वापरला. त्याने घोलेवाडीच्या किल्ल्याला तब्बल 6 महिने वेढा दिला, पण चित्रेंनी तो यशस्वी होऊ दिला नाही. मग अपमानित होऊन पोलादजंगाने माघार घेतली. पण तो हरला नव्हता. त्याने वेषांतर केलं, मेंढपाळ बनून किल्ल्याची टेहळणी केली, सगळ्या कमकुवत जागा शोधून काढल्या आणि मग त्याने अचानक हल्ला चढवला. असा हल्ला की चित्रेंना किल्ला लढवणं अशक्य झालं. बघा, जे बळाने जमलं नाही ते त्याने कपटाने साधलं.
किल्ला तर गेला, घराण्याला स्थलांतर करावं लागलं. ते पराभूत झाले होते, पण संपले नव्हते. कारण हा संघर्ष आता रणांगणावर नाही, तर बुद्धीच्या जोरावर लढला जाणार होता. जणू काही रणांगण बदलून आता बुद्धिबळाचा पट समोर आला होता.
आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, किल्ला हातातून गेलाय. ज्या शत्रूने किल्ला जिंकला तोच आता शेजारी बनून राहतोय. मग काय, चित्रे घराण्याचं स्वातंत्र्य आणि त्यांचा सन्मान सगळं संपलं होतं का? हीच का त्यांच्या गोष्टीची अखेर होती?
आणि मग एक दिवस पोलादजंग चित्रे घराण्यातल्या एका वडीलधाऱ्या व्यक्तीसोबत बुद्धिबळ खेळत होता. खेळ रंगात आला होता आणि एक चाल खेळून पोलादजंग म्हणाला, अखेरीस मात झालीच. त्याचा रोख फक्त खेळावर नव्हता, तर चित्रे घराण्यावर मिळवलेल्या विजयावर होता.
पण खेळ अजून संपला नव्हता, कारण त्याच क्षणी तिथे उभ्या असलेल्या एका तरुण मुलाने एक सूचक हास्य केलं. पोलादजंगाला काही कळायच्या आतच एक दूत धावत आला आणि त्याने बातमी दिली की पोलादजंगाच्या स्वतःच्या किल्ल्याला चित्र्यांच्या योद्ध्यांनी पूर्णपणे वेढा घातलाय. डाव आता फिरला होता. आता विचार करा, पोलादजंग पूर्णपणे त्यांच्या तावडीत सापडला होता. चित्रेंनी सूड घेतला असता तर ते स्वाभाविक होतं, पण नाही. त्या वडीलधाऱ्या व्यक्तीने पोलादजंगाच्या डोळ्यातली भीती पाहिली आणि त्याला आश्वासन दिलं, तुम्हाला काहीही होणार नाही, उपकाराची फेड आम्ही अपकाराने करणार नाही. हा सापाळा सुडासाठी नव्हता, तर शक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी होता. इथेच त्यांचं मोठेपण दिसतं.
आणि या एका कृतीने, या धोरणात्मक दयेनं चित्रे घराण्यानं केवळ एक लढाई नाही, तर पोलादजंगाचं मन जिंकलं आणि त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा वारसा पुढच्या अनेक शतकांसाठी अजरामर झाला.
या घटनेचा परिणाम काय झाला? तर पोलादजंगाच्या मनात चित्रे घराण्याबद्दल प्रचंड आदर निर्माण झाला. पुढे नारोभास्कर, श्रीधर गोविंद, श्रीरंग शिवाजी यांसारख्या व्यक्तींनी आदिलशाहीत मोठं शौर्य गाजवलं आणि त्यांना घोलेवाडी, विन्हेरे, पोलादपूर यांसारख्या गावांची इनामं मिळाली. आणि हो, पोलादजंग इतका प्रभावित झाला होता की त्याने स्वतःची कबर चित्रेंच्या अंगणात बांधण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या कबरीच्या देखभालीचा खर्च आजही त्याच इनामातून चालतो. केवढा मोठा सन्मान आहे हा!
आणि हे शौर्य काही नवीन नव्हतं, कारण पोलादजंगाच्या या घटनेच्या खूप आधीपासून या घराण्याच्या शौर्याची नोंद इतिहासात आहे. अगदी चित्तोडच्या प्रसिद्ध विजयस्तंभावरही त्यांचं नाव कोरलेलं आढळतं. म्हणजे पोलादजंगासोबतचा हा किस्सा म्हणजे त्यांच्या गौरवशाली इतिहासातील फक्त एक पान होतं.
तर मग चित्रे घराण्याची ही कहाणी आपल्याला काय सांगते? ती हेच सांगते की कोणतीही वंशावळ ही फक्त नावांची यादी नसते. तिच्या मागे असतो हजारो वर्षांचा संघर्ष, बुद्धी आणि सन्मानाचा प्रवास. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अशा कितीतरी महागाथा आपल्या आजूबाजूच्या कुटुंबांच्या इतिहासात दडलेल्या असतील, नाही का?